मुंबईत पुन्हा एकदा राजकीय वादळ उठण्याची तयारी सुरू झाली आहे. शाळांमधील हिंदी सक्तीच्या निर्णयावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी थेट एल्गार पुकारलाय. 5 जुलै रोजी गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान दरम्यान भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे आणि विशेष म्हणजे या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत खुद्द ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी दोघांचा एकत्र फोटो शेअर करत समर्थकांना खुशखबर दिली आहे. हिंदी सक्ती विरोधात आता एकच आवाज ठाकरे बंधूंचा, अशी घोषणा त्यांनी करताच सोशल मीडियावर चांगलाच जल्लोष पाहायला मिळतोय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते आणि नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांनी राजकीय खळबळ उडवणारी मोठी बातमी दिली आहे. राज्य सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाला विरोध करत भारतीय जनता पक्षाच्या एका पदाधिकाऱ्यानं थेट राजीनामा दिल्याचा दावा त्यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर केला आहे. गजानन काळेंनी शेअर केलेल्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय, हिंदी सक्तीच्या विरोधात भाजप पदाधिकाऱ्यानं राजीनामा दिलाय. भारतीय जनता पक्षाच्या लोकांनाही हिंदी सक्ती मान्य नाही. आता तरी भाजपचे भय्ये ऐकणार आहेत का? भाजपमधील स्वाभिमानी मराठी माणसांनो, या मोर्चात सहभागी व्हा. काळेंनी शेअर केलेल्या स्क्रीनशॉटमध्ये भाजपच्या दिवाशीळ मंडळ कायदा सेलचे संयोजक ॲडव्होकेट रविराज बोटले यांनी राजीनाम्याची घोषणा केली असून त्यांच्या शब्दांमध्ये मराठी अस्मितेचा जोरदार सूर ऐकू येतोय. राज ठाकरे यांची भूमिका योग्यच आहे. एक मराठी माणूस म्हणून मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो. 5 जुलैच्या मोर्चात नक्की सहभागी होईन. हा राजीनामा म्हणजे भाजपसाठी मोठा झटका मानला जात असून महाराष्ट्रातील भाजपमध्येच आता अंतर्गत खदखद निर्माण होण्याची शक्यता आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात आता ठाकरे बंधू एकत्र मैदानात उतरलेत आणि त्यांचं हे ऐक्यच भाजपसाठी डोकेदुखी ठरणार असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Maharashtra news 24.